साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल कृषी विभागाच्या योजनेचा लाभ घेऊन येवला तालुक्यातील देवठाण येथील शेतकरी संदीप पवार यांनी शेततळे बांधून त्यात पावसाळ्यात पाणी साठवून या शेतकऱ्याने तीन एकर क्षेत्रामध्ये मिरची व एक एकर क्षेत्रामध्ये अद्रकची लागवड करत लाखो रुपयांचे उत्पन्न मिळवले आहे. येवला दुष्काळग्रस्त तालुका असल्याने या शेतकऱ्याने योग्य नियोजन करत मिरची व अद्रक पीक घेतले.
नमस्कार, मी संतोष गोसावी, कृषी सहाय्यक अंदरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आपण आज मौजे देवठाण येथे संदीप अशोक पवार यांच्या शेतात आलेलो आहोत. या शेतकऱ्याने कृषी विभागामार्फत स जून दोन हजार तेवीसमध्ये महा डी बी टी योजनेअंतर्गत शेततळे अस्तरीकरण या घटकासाठी ऑनलाईन अर्ज केलेला होता आणि त्यामार्फत त्यांची लकी ड्रॉमार्फत निवड होऊन त्यांनी जुलैमध्ये हा सदर शेततळ्यामध्ये कागद टाकला व पावसाळ्यात त्यांनी त्यात पाणी साठवली. त्या माध्यमातून त्यांनी पाणी उपलब्ध झाल्याने त्यांनी तीन एकर मिरचीची लागवड व एक एकर आल्याची लागवड ही आपल्या शेतात केली व त्यांनी आजपर्यंत जवळपास सतरा ते अठरा लाख व एवढे उत्पन्न दोन्ही पिकातून काढले. तर या येवला तालुक् दुष्काळी तालुक्यात एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून त्यांनी या योजनेचा लाभ घेऊन उत्पन्न मिळवले आणि त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. व मी कृषी विभागामार्फत आवाहन करतो का जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शेततळे खोदकाम, शेततळे अस्तरीकरण, ठिबक सिंचन व प्लॅस्टिक मल्चिंग व इतर ज्या आपल्या कृषी विभागाच्या ट्रॅक्टर योजना आहेत त्याचा ऑनलाईन महा डी बी टी या प्रणालीवर ऑनलाईन अर्ज करून आपली नोंदणी करून लकी ड्रॉमार्फत नाव निवड झाल्यावर या योजनेचा लाभ घ्या घ्यावा ही विनंती करतो.
नमस्कार, मी देवठाण येथील शेतकरी संदीप अशोक पवार व आम्ही आता हे इथं मिरचीची लागवड केली आहे. आम्ही आता सुरुवातीला एक नंबर आम्ही आता शेततळे व खोदकाम व अस्तरीकरण हे केले कृषी विभागामार्फत. आम्हाला त्यातून पंच्याहत्तर हजार रुपये त्यांचे अनुदान मिळाले. आम्ही त्यानंतर आम्ही एक एकर आल्यावरती ये ये क्षेत्रावरती एक एकर आल्याची लागवड केली आहे. त्याची माई मराठीची आम्ही निवड केली व तीन एकर मिरचीची लागवड केली आम्ही. त्यासाठी आम्ही तीन एकर केली. त्याच्यामध्ये आम्हाला खर्च म्हणजे पूर्ण आले व ते दोन्ही मिळून तीन ते साडेतीन लाख रुपये खर्च आला आहे. तर आम्हाला हे एकरी तीन एकरामध्ये मिरचीचं रोपं साठ साठ हजार रुपये म्हणजे साठ हजार रोपं लागले. त्याला आम्ही मिरचीला मल्चिंग पेपर, ड्रीप, तार, बांबू, दोरी हे आम्ही याला पूर्ण लावलं आहे. तर आमचे तीन टनाच्या आसपास म्हणजे पूर्ण आवरेज आलं आहे. आम्हाला पूर्ण खर्च वजा सतरा ते अठरा लाख रुपये उत्पन्न मिळालं आहे पूर्ण. आम्ही याच्यात भरपूर खुश आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.